माननीय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब हे गेल्या पंचवार्षिकमध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये जो त्यांनी विकास केला आणि ज्या विकासांच्या मुद्द्यावर आम्ही या तुळजापूर विधानसभेच्या मायबाप जनतेच्या दारात जातोय. खरं तर आम्ही जनतेची कामं एवढी केली आहे की आज आम्ही प्रचाराला जात असताना आम्हाला त्या दादांनी केलेल्या कामांची रूपरेषा सांगताना अक्षरशः वेळ पुरत नाही, हे वास्तव आहे. मग ते तुळजापूर तालुक्यातील प्रत्येक गावी रोड, रस्ते, सभागृह आणि जे जे काही त्या गावातील नागरिकांनी आम्हाला मागणी केली तो दिलेला निधी असेल, मग तुळजापूर तालुक्यासाठी, आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी, मराठवाड्यासाठी आपल्या कृष्णा खोऱ्याचं आलेलं पाणी असेल, मग आपल्या तुळजापूर तालुक्याला जे आपल्या तुळजापूर तालुक्यातील, आपल्या तुळजापूर शहरातील सर्व जनतेने जे स्वप्न बघितलं होतं ते रेल्वे असेल, मग तुळजाभवानीच्या मंदिरचा विकास असेल, तुळजापूर शहरातला विकास असेल, या अनेक बाबीसह महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांनी ज्या योजना राबवल्या, मग ती लाडकी बहीणसारखी योजना असेल, लाडका भाऊसारखी योजना असेल, मग पीक विम्याचा विषय असेल, पीक विमा जो 1 रुपयात आज शेतकऱ्यांचा पीक विमा त्या ठिकाणी आपण भरून घेतो तो विषय असेल, शेतकऱ्यांना मिळणारी पगार असेल किंवा आमच्या महिलांच्या त्या ठिकाणी अनेक ज्या शैक्षणिक सुविधा या महाराष्ट्र शासनानं पुरवल्या तो विषय असेल, हे सगळे विषय घेऊन आम्ही आज जनतेच्या दारात जातोय. आणि आम्ही अगदी स्वच्छ मनानं सांगतो की आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी काम एवढं केलंय की आम्ही जनतेच्या दारात गेल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती आम्हाला पाहिलं की आम्ही एक आमदार राणादादांचे प्रतिनिधी आहोत. प्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस आम्ही त्यांच्या दारात जातो, हा मताचा मत मागण्यासाठी त्या ठिकाणी जातो, त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरती एक प्रसन्नता असते, एक तेज असतं आणि ते आम्हा कार्यकर्त्यांचं अगदी हसत मुखाने स्वागत त्या ठिकाणी करतात. कारण आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी या 5 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये म्हणण्यापेक्षा या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जो या तुळजापूर तालुक्याला, या तुळजापूर शहराला जो निधी आणला, जो भरघोस असा हजारो कोटीचा निधी आणला, तो केवळ या 2.5 वर्षात त्यांनी आणलाय. मग या ठिकाणी आपल्याला 11,700 कोटी जे सिंचन, कृष्णा सिंचन खोऱ्याची जी योजना आपली रखडलेली होती, ती 2.5 वर्षामध्ये 11,700 कोटीचा निधी त्यांनी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, या महायुती शासनाच्या या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणला. मग रेल्वेला मिळाला निधी असेल, रेल्वेला या उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना राज्य शासनाचा जो वाटा अपेक्षित होता तो राज्य शासनाचा वाटा या महाराष्ट्राच्या आपल्या या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला रेल्वे आणण्यासाठी गरजेचा होता, तो वाटा सुद्धा त्यांनी देण्याचं कष्ट त्या ठिकाणी घेतलं नाही. या अडीच वर्षामध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी तो 500 कोटीचा निधी त्या ठिकाणी बसून या महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून घेतला आणि आज त्या ठिकाणी 10 ते 12 किलोमीटरचं काम हे रेल्वेचं सुरू झालंय आणि ते 10 ते 12 किलोमीटरचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालंय. मग आमच्या लाडक्या बहिणींचा विषय असेल, आमच्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी 1,500 रुपये प्रतिमहा ही योजना जाहीर केली. अगदी कमी काळामध्ये 2 ते 3 महिन्यामध्ये सर्व ज्या पात्र माझ्या माता भगिनी आहेत त्या सर्व पात्र माता भगिनींना त्या ठिकाणी 1,500 रुपये हे मासिक त्या ठिकाणी सुरू झाले आणि या दिवाळीमध्ये सर्व सर्वसामान्य आमच्या माता माऊलींची त्या ठिकाणी दिवाळी ही गोड झाली. हे वास्तव आम्ही जनतेसमोर जाऊन सांगतोय आणि याचं सुद्धा सर्व आमच्या माता भगिनी, सर्व लाडक्या बहिणी त्या ठिकाणी हसतमुखाने या योजनेचं स्वागत करतायत आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्यासह या महायुती सरकारचे ते त्या ठिकाणी धन्यवाद देत आहेत. विमा जो 2019, 20, 21चा पीक विमा त्या ठिकाणी या पीक विमा कंपनीने गिळंकृत केला होता, पीक विमा कंपनीनं. परंतु भरणारे सुद्धा जे शेतकरी आमचे बांधव आहेत ते भरणारे बांधव सुद्धा त्या ठिकाणी हे पीक विमा विसरले होते. परंतु एक माणूस आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब सातत्याने या पीक विम्याचा पाठिंबा त्या ठिकाणी करत होते. मग त्या ठिकाणी दिल्लीला जाऊन त्यांनी न्यायालयीन लढाई लढली, स्वखर्चाने या शेतकरी बांधवासाठी त्यांनी न्यायालयीन लढाई लढली आणि या पीक विमा कंपनीनं अक्षरशः गिळंकृत केलेला पीक विमा त्यांच्या घशातून काढून आणला आणि आमच्या शेतकरी कष्टकरी बांधवांसाठी त्या ठिकाणी त्यांनी उपलब्ध केला. मग विकासाची कामं असतील, आरोग्याची कामं असतील, विविध त्या ठिकाणी योजना असतील, या सगळ्या 100% आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राबवल्या. म्हणून आज आमचा कार्यकर्ता उजळ माथ्याने प्रत्येकाच्या घरी जाऊ शकतोय आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांना याही वेळेस प्रचंड बहुमताने अगदी ऐतिहासिक मताधिक्य देऊन त्यांनी त्या आमदार साहेबांना पुन्हा एकदा आमदार करावं अशी आम्ही विनंती त्यांना करतोय. आणि प्रचंड उत्साह या तुळजापूर तालुका विधानसभामध्ये प्रचंड उत्साह आहे. सर्व माता माऊली, कष्टकरी, शेतकरी, युवक, वृद्ध सर्वजण आमच्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी होत आहेत, आम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि आम्हाला सांगतायत की तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब हे प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी आमदार होणार आहेत आणि आमची राहिलेली कामं जी काय आज अर्धवट आहेत ती कामं त्या ठिकाणी पूर्ण होणार आहेत असा आम्हाला जनता या ठिकाणी आशीर्वाद देते आणि कायम हे देत राहील, एवढंच मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. या व्यतिरिक्त आपण आपल्या मनामध्ये काही शंका असतील किंवा आपण काही आम्हाला विचारू इच्छिता तर आपण विचारू शकता. धन्यवाद.
या तालुक्यामध्ये दादांनी जे यापूर्वी जाहीर केले की तरुणांना रोजगार मिळण्याच्या अनुषंगानं तामलवाडी, कुर्टीच्या दोन MIDC, त्या MIDCच्या अनुषंगानं काय आजची स्थिती काय?
आजची स्थिती अशी आहे की त्या ठिकाणी 300 ते 350 एकर जमीन ही भूसंपादित आपण करतोय आणि एक 150 ते 200 सोलापूर जिल्ह्यातील उद्योजक हे त्या ठिकाणी स्वतःहून गुंतवणूक करण्यासाठी इच्छुक आहेत. कारण तामलवाडीची MIDC ही मराठवाड्यामध्ये येते आणि मराठवाड्याला उद्योजकांना आपला मराठवाडा हा काही योजनेमध्ये येत असल्यामुळं विशेष सवलत त्या ठिकाणी आहे, म्हणून हे सर्व उद्योजक त्या ठिकाणी तामलवाडीला येत आहेत. 150 ते 200.
या निमित्तानं तरुणांना काय?
तरुणांना या ठिकाणी 250-300 एकरमध्ये ज्यावेळेस MIDC होईल, 150 ते 200 उद्योजक त्या ठिकाणी येतील, तर या तुळजापूर तालुक्यातील 10 ते 15 हजार युवकांना त्या ठिकाणी काम मिळणार आहे. आणि आपल्या स्थानिक जे शिकलेले विद्यार्थी असतील किंवा शिकलेले युवक असतील त्यांना पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन त्यांना अति कष्ट घ्यायची गरज पडणार नाही. ते आपल्या घरी राहून आपला उदरनिर्वाह करू शकतील, आपल्या कुटुंबासहित आपल्या माता भगिनी एकत्र राहून ते या ठिकाणी आपला उद्योग किंवा आपला उदरनिर्वाह.
युवकांपर्यंत हा विषय गेलाय?
युवकांपर्यंत हा विषय आम्ही प्रचारादरम्यान हा विषय घेत असतो आणि युवकांपर्यंत तो विषय गेलाय. याशिवाय आपण लाडका भाऊ योजना सुद्धा या शासनाने मुख्यमंत्री कौशल्य विकास या नावाखाली राबवली आणि अनेक शेकडो तरुणांना आपण त्या त्या ठिकाणी हा त्यांचा लाभ त्या ठिकाणी करून दिलाय. 8 ते 10 हजार त्या पगार त्या युवकांना, त्या आपल्या तरुणांना मिळतोय.
रोजगार सेवकांची काय स्थिती आहे? मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी रोजगार सेवकांचं मानधन वाढवलं.
रोजगार सेवक सगळे राणादादाच्या सोबत आहेत आणि रोजगार सेवकांना जे सरकारच्या माध्यमातून जे त्यांना उदय म्हणजे हे वाढविल्यामुळं, मानधन वाढविल्यामुळं एकदम खुश आहेत सगळे लोक.
मानधन. शेतकरी वर्गाला तुम्ही काय आवाहन कराल या निमित्तानं, निवडणुकीच्या निमित्तानं जी काही शेतकरी सन्मान योजना आहे किंवा शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या विषयाच्या अनुषंगाने तुमच्याकडे काय?
आता शेतकऱ्यांच्या आता सोयाबीनचा भाव 4892 रुपये कायमस्वरूपी सरकारने हमी भाव दिलेला आहे. 1 रुपयाचा पीक विमा आहे. आता शेतकरी सन्मान ह्याच्यात पगारवाढ केलेली आहे. आणि आता काल आमचे <clears throat> सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब या दोघांनी, आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांनी कालच्या सभेत डिक्लेअर केले की आमचं सरकार आल्यानंतर पूर्ण कर्जमाफी पूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यासाठी, सगळं वीज मोफत झालेली आहे.
आत्ताची वीज माफ केली.
आणि शेतकरी वर्ग आजच्या तारखेत आम्ही ज्या ज्या वेळेस प्रचाराला आता फिरतो, आम्ही टीम म्हणून दादांच्या सोबत आम्ही सेपरेट सेपरेट फिरतो, तर आज तुळजापूर तालुक्यातला सर्व शेतकरी हे दादांच्या सोबत आहे. उजनीसारखं पाणी आल्यामुळं तुळजापूर तालुक्याचं नंदनवन होणार आहे की जे आपण म्हणत होता, जे 15-20 वर्षापासून प्रतीक्षा होती, जी शेवटच्या टप्प्यातलं काम बंद राहिलेलं, आदरणीय राणादादांनी नाबार्डच्या माध्यमातून, कृष्णा खोरेच्या माध्यमातून इतका पाठपुरावा करून 11,000 कोटी आल्यामुळं आज 80%च्या वरी पंप हाऊस, आता सावरगावचं पंप हाऊस कंप्लीट झालंय. घाटणे बॅरिकेड बऱ्यापैकी 80%च्या आसपास काम झालंय. तुमच्या इथं शिंदपळचं पंप हाऊसमध्ये 80% काम झालंय. आता लिफ्टिंग फक्त राहिले. आचारसंहिता जर झाली तर ती कंप्लीट होईल. शेतकऱ्यासाठी एवढं राणादादा एवढा रिझन आमदार कुणी नाही की आता कसं आहे, राजकारण आहे, कुणी काय बोलतं त्याला अर्थ नाही. नुसतं उद्घाटन करणं सोपं नसतंय, त्याला बजेट खेचून आणणं ही बी ते ताकद लागते. आणि आज आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर राणादादा एवढा संपर्क वरी अगर पाठपुरावा यंत्रणा आणून आजच्या जे 2.5 वर्षात बजेट की राणादादाने आणलंय तेवढं कुठलाही आमदार लोकप्रतिनिधीने आतापर्यंत तेवढा पाठपुरावा करून आणला नाही की त्यांनी ह्या 2.5 वर्षात कृष्णा खोरेच्या पाण्याच्या बाबतीत जवळजवळ एक 25 हेलपाटं दिल्लीला केलं असतील की ना आपण लोकसभेच्या आधी नाबार्डच्या यंत्रणा आणि कायमस्वरूपी पाणी मराठवाड्याला मिळण्यासाठी जे कृष्णा ते भीमास्त्रीकरणासाठी त्या सुद्धा योजनेसाठी त्यांनी पाठपुरावा करते की जेणेकरून की जी इंदापूरवरून पाणी लिफ्ट इरिगेशन करून घाटणे बॅरिकेडमध्ये पुन्हा सोडण्याचं, जी उजनीला पाणी कमी पडतं तिकडलं सुद्धा पाण्याची व्यवस्थेचा पाठपुरावा राणादादांनी केलेला आहे. म्हणजे की प्रत्येक गोष्ट रोज की प्रत्येक जनतेसाठी जे काय करायचं आहे अगर की जेणेकरून मराठवाड्यातला बॅकलॉग अगर आपला जिल्हा मागासलेला आहे कसा उज्ज्वल होईल, अगर युवकांना कसं काम मिळेल ह्याचा पाठपुरावा राणादादा जास्तीत जास्त करते. त्याच्यामुळं लोकांचा भरवसा आहे आणि जास्तीत जास्त मतानं आता आम्ही जे फिरतो की ऐतिहासिक आता आनंददादा म्हणल्यासारखं नक्की आमचा विजय निश्चित आहे, त्याच्यात कुठलीही शंका नाही. तुम्ही पत्रकार बांधवांना सुद्धा माहिती आहे. पण तरी बी आम्ही जे आम्हाला आता जे जाणवतं की आतापर्यंत जेवढे इलेक्शनला फिरलो ह्या आत्ताच्या वातावरणात की उत्साह एवढा आहे की मतदार स्वतः सांगते तुम्ही काळजी करू नका आम्हाला.
मला.
लक्ष त्या ठिकाणी आपलं मी वेधू इच्छितो की आपण 2-2.5 वर्षापूर्वी जो कोरोना काळ होता, त्या कोरोना काळामध्ये सुद्धा आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी हे खूप मोठं काम त्या ठिकाणी केलं. मग ते नागरिकांपर्यंत आमच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून मग मास्क, सॅनिटायझर किंवा ते आर्सेनिक अल्बमच्या गोळ्या असतील, या सर्व त्या ठिकाणी त्यांनी पोहोचवण्याचं काम हे खूप मोठं त्यावेळेस केलं. कारण त्यावेळेस सर्व जनता ही भयभीत होती, त्यांना हाताला काम नव्हतं किंवा आपल्याला मदतीची जी त्यावेळेस गरज होती, ते आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणात मास्क, सॅनिटायझर हे लोकांपर्यंत, अगदी बूथपर्यंत ते पोचवले. हे एक काम मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. आणि दुसरा विषय की आपल्या तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये जो आमूलाग्र बदल आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि आपले आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झाला, तो असा आहे की आपल्याला आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण कधी जाऊन पहा की सर्व बाजूला सिमेंटचे रस्ते त्या ठिकाणी झालेत. आपल्या संपूर्ण बाजूला मागून सुरक्षा भिंत आपण पूर्ण केली आहे. सर्व नाल्या, सर्व रस्ते हे व्यवस्थित त्या ठिकाणी केलेत. त्याचबरोबर आपण या उपजिल्हा रुग्णालयामध्ये अतिशय मोठा ICU म्हणजे अतिदक्षता विभाग त्या ठिकाणी आपण सुसज्ज असा ICU विभाग आपण त्या ठिकाणी केलेला आहे. आपण आता जाऊन पाहिलं तर अत्याधुनिक असं ऑपरेशन थिएटर म्हणजे मॉड्युलर OT ज्याला म्हणायचं की जे किचकट असे ऑपरेशन असतात ते ऑपरेशन आपल्याकडे अगोदर होऊ शकत नव्हते, ते सर्व ऑपरेशन्स आज त्या ठिकाणी होत आहेत. त्याचबरोबर तिथे येणाऱ्या नागरिकांसाठी आपण 1 रुपयामध्ये 1 लिटर शुद्ध पाणी हे उपलब्ध केलंय. त्यामुळं नागरिकांना असेल, तिथल्या नातेवाईकांना असेल किंवा आमच्या तिथल्या जे काही पेशंट आहेत त्या पेशंटला हे शुद्ध पाणी त्या ठिकाणी आपण देतोय. शिवाय आपण या अगोदरचं जे दवाखान्यामध्ये जे काही तिथले कपडे असायचे किंवा चादर असेल किंवा बेडशीट असतील किंवा तिथले जे काही कपडा लत्ता धुण्याचा विषय होता तर त्या अगोदर ते उघड्यावरती धुतले जायचे. आपण खूप मोठं धोबी घाट त्या ठिकाणी बनवला आहे आणि तो सिव्हिलच्या बॅकसाईडला बनवल्यामुळं त्याची सुद्धा दुर्गंध आता त्या ठिकाणी होत नाही. अत्यावत असं प्रसूती कक्ष महिलांसाठी अत्यावत म्हणजे सर्व सोयीने उपलब्ध असं आपण प्रसूती कक्ष त्या ठिकाणी करतोय. आपण आता एक नवजात शिशु केअर जे आपल्याला इथं नव्हतं, धाराशिवला त्या ठिकाणी आपल्याला प्रसूती करण्यासाठी जावं लागायचं, नवजात शिशु केअर युनिट सुद्धा आपण प्रस्तावित आहे, ते सुद्धा या ठिकाणी बनतंय. याचबरोबर आपण CT स्कॅनची त्या ठिकाणी मागणी केली आणि CT scan लवकर लवकर होतोय. आणि सगळ्यात मोठं काम या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आता काय झालंय तर आपण त्या ठिकाणी डायलिसिसची सुविधा आपण सुरू केली आहे. म्हणजे जे रेग्युलर डायलिसिस ज्या आपल्या पेशंटना लागतं किंवा जे रुग्ण आहेत त्यांना रेग्युलर डायलिसिस त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देतोय. हे एक सगळ्यात मोठं काम आपण त्या ठिकाणी केलं. याशिवाय आपल्याकडे 2-3 ॲम्ब्युलन्स आता उपलब्ध आहेत. आमदार साहेबांनी त्यांच्या फंडातून ॲम्ब्युलन्स आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. ती ॲम्ब्युलन्स जे काही प्रसूती झालेल्या महिला असतील त्यांना आपण घरी पोहोचवतो त्या ठिकाणी आणि घरी पोचवून त्यांची व्यवस्थित त्या ठिकाणी आपण त्यांना सुविधा ही आपण दिलेली आहे. याशिवाय आपण प्रस्तावित एक ट्रोमा केअर सेंटर सुद्धा प्रस्तावित आपण त्या ठिकाणी केलंय. शिवाय 2D eco centre जे हृदयाच्या पेशंटना त्या ठिकाणी तपासणी करण्यासाठी लागतं ते 2D eco centre सुद्धा आपण प्रस्तावित केलंय. या सर्व गोष्टी आपण यातल्या काही गोष्टी प्रस्तावित आहेत, काही गोष्टी पूर्ण झाल्या आहेत. हे सुद्धा नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं होतं आणि आपण ते केलंय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांच्या माध्यमातून. हे मी आपल्या माध्यमातून आपल्या सर्व मतदार भगिनींना सुद्धा मी या ठिकाणी सांगू इच्छितो. राहून गेला तर आपल्या आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांचं जे तेरणा हॉस्पिटल आहे किंवा तेरणा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण जे आपल्या जिल्ह्यातील पेशंट्स आहेत त्या पेशंटचे आपण नेरूळला त्या ठिकाणी इथून बसमध्ये बसवून देऊन त्यांचे सर्व उपचार त्या ठिकाणी, मग कुठलंही ऑपरेशन असेल किंवा कुठलेही त्यांचा आजार असेल तो पूर्ण करतो. त्यांच्यासोबत एक नातेवाईक तिथं राहू शकतो, त्यांची राहण्या खाण्याची औषधाची सगळी व्यवस्था होते आणि पेशंट बरा झाल्यानंतर त्याला परत आपण बसमध्ये बसवून त्याचा जाण्याचा खर्च सुद्धा ट्रस्टच्या माध्यमातून होतो आणि तो पेशंट पूर्ण बरा करून त्याच्या घरी त्याला सोडलं जातं. हे नेरूळ तेरणाच्या चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून खूप मोठा आरोग्याची सेवा ही आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांच्या माध्यमातून होते. शिवाय कायमस्वरूपी त्यांचं शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर हे तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये सुरू असतं. गावोगावी ते शिबिर फिरतं आणि तिथून जे काही आपल्याला रुग्ण त्या ठिकाणी आपल्याला येतील त्यांचा आपण सगळ्यांचा रेकॉर्ड घेतो. गावोगावी जाऊन आपण ते रुग्ण त्या ठिकाणी तपासतो. जे शक्य आहे तिथं औषधोपचार आपण तिथं जागेवर करतो. ज्यांचं त्या ठिकाणी मोठी शस्त्रक्रिया असेल किंवा ऑपरेशन किंवा एखादा पुढील त्यांना उपचाराची गरज असेल तर त्यांना आपण त्या ठिकाणी पत्र देऊन आपण नेरूळच्या हॉस्पिटलला त्यांना पाठवतो.